आपण पाहत आहात sangharsha yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी येथे जिनगोंडा बाळगोंडा पाटील हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न. स्नेहसंमेलनाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणे. मुख्याध्यापक संजय चिगरे. चिपरी तालुका शिरोळ येथील सर्वोदय शिक्षण प्रचार मंडळ जयसिंगपूर संचलित चिपरी येथील जिनगोंडा बाळगोंडा पाटील हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. यावेळी शिक्षक भारती पुणे विभागाचे अध्यक्ष व कोजिमाशीचे तज्ज्ञ संचालक दादासो लाड यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सेक्रेटरी अभयकुमार पाटील हे होते. तसेच स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये बाबासो पाटील, नूतन सरपंच सो दीपिका परीट, मुख्य आहार वरिष्ठ लेखनिक रमेश पाटील, देणगीदार भरतेश वळिवडे, प्रशांत अरविंद पाटील, तारानाथ शेट्टी, शशिकांत कांबळे, माजी उपसरपंच शीतल पाटील, उद्योजक संजय पाटील यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे चेअरमन शरद काळे, संचालक बाबासो पाटील, राजेंद्र पाटील, अशोक मगदुम, माजी सरपंच सो निर्मला कोळी, माजी सरपंच सो अमृता गावडे, ग्रामपंचायत सदस्या सो अर्चना पाटील, सो बबिता पांडव, सो आनंदी जगदाळे, सो रेवती मगदुम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते जिनगोंडा बाळगोंडा पाटीलांना यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय चिंगरे यांनी केले. ते बोलताना म्हणाले की स्नेहसंमेलनाचा उद्देश हा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन व वाव देणारा असतो. शालेय जीवनात अभ्यासाच्या धामधुमीत त्यांच्यातील सृजनशीलता अभिव्यक्त होण्यासाठी स्नेहसंमेलन आवश्यक असते, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुण्यांची ओळख पर्यवेक्षक प्रशांत पाटील यांनी करून दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी राज्यातील विविध संस्कृतीची ओळख होण्यासाठी विविध राज्याचे गीत सादर करण्यात आले. त्याचबरोबर प्रत्येक राज्याचे संस्कृतीचे महत्त्व व नृत्य गायन उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत गावडे, सुरेश चौगुले यांनी केले होते. कार्यक्रमास विद्यार्थ्यांसह पालकांची मोठी गर्दी झाली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सो सुनीता भोसले व स्नेहसंमेलन नियोजक धनपाल कनवाडे यांनी मोठे परिश्रम घेतले होते. यावेळी उपस्थित मान्यवर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अनिल घोलप, अण्णासो कल्याणी, अनिल मजलेकर, भरत कांबळे, सतीश कांबळे, माजी सरपंच शिवाजी बेडगे, लक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन अभिजित पाटील व व्हाईस चेअरमन श्रीमती सरस्वती राजगिरे, तसेच पत्रकार रमेश चव्हाण, sangharshaya yan साप्ताहिकचे संपादक अजय सदामते, विविध संस्थेचे पदाधिकारी, तरुण तरुण मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. sangharshaya yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.